मराठी उखाणे VAT Purnima स्पेशल उखाणे. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. पाच सुवासिनी स्त्रियांची ओटी मी भरली, रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमा आहे म्हणून मी सजले. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांची मी आयुष्यभर करीन सेवा. वटपौर्णिमेला सुवासिनी पूजतात वड, रावांचे नाव घ्यायला मला नाही वाटत जड. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वडाच्या झाडाला फेरे घालते सात, रायाची आणि माझी सात जन्माची गाठ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी आज दीर्घायुष्य मागते. वडाच्या झाडाला पारंब्या लोंबती, राव झाले माझे साता जन्माचे पती. माझे पती माझ्या पूर्ण करतात इच्छा, वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. कांजीवरम साडी बनारसी खण, रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. प्रार्थना सौभाग्याची, पूजा वटपौर्णिमेची, वाढो अखंड कीर्ती रावांची. वटवृक्ष म्हणजे निसर्गाचा अनमोल ठेवा, रावांचे नाव घ्यायला आग्रह कशाला हवा. आज आहे वटपौर्णिमा म्हणून ठेवला मी उपवास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.